नमस्कार, मी Ravi Kiran Deshmukh, समूह राजकीय संपादक, फ्री प्रेस जर्नल आणि Navshakti. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा होईल अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत. त्याची सुरुवात झाली मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा raj thackeray यांच्या शिवाजी पार्क येथील निवासस्थानी भेट देण्याला. ते तिथं गेले, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सुरू झाल्या की ते नेमके का गेले असावेत. आणि अलीकडेच
मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
raj thackeray यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाविषयी शंका व्यक्त केली. त्यांनी भाजपावर थेट टीका नव्हती केली, परंतु असं म्हटलं होतं की शरद पवार यांना इतक्या कमी जागा मिळतात आणि अजित पवारांना एकदम 41 जागा मिळतात, हे असं कसं होऊ शकतं? म्हणजे त्यांचा रोख असा होता की विधानसभा निवडणुकीमध्ये असं नेमकं काय झालं आहे की ज्याच्यामुळे असा निकाल लागला. त्यावर अर्थातच महायुतीमधून तिखट प्रतिक्रिया आल्या. raj thackeray यांनी अभ्यास केला पाहिजे, raj thackeray यांनी मेहनत केली पाहिजे वगैरे. अजित पवार वेगळं बोलले. आशिष शेलार यांनी भाजपाकडून काही विधानं केली की ते काँग्रेसच्याच भूमिकेला पाठबळ देत आहेत, कारण काँग्रेसने शंका व्यक्त केली आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांविषयी. उद्धव ठाकरे यांनी शंका व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आज शिवतीर्थ येथे raj thackeray यांना भेटायला गेले होते. तिथे मी नाश्त्याला गेलो होतो असं म्हणणं हे थोडंसं वेगळं वाटतं. राजकारणी उगाच भेटत नाहीत आणि ते उगाच जरी भेटले तरी काही शांत राहत नाहीत. त्यांच्या भेटीमध्ये काही अर्थ दडलेले असतात. त्या भेटीमध्ये काहीतरी राजकीय चर्चा होते, काहीतरी पुढच्या योजना आखल्या जातात. आणि याची पार्श्वभूमी पाहायची झाली तर आपल्याला थोडंसं मागे जावं लागतं की राज्य विधानसभेचे निकाल लागल्यानंतर काही दिवसातच मुख्यमंत्री devendra fadnavis असं म्हणाले होते की मनसेला आम्ही सोबत ठेवू इच्छितो. मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तसेच राज्यातल्या इतरही महापालिकांच्या निवडणुका आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. खूप मोठा असा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आहे. आज मुंबईपुरतं जरी बोलायचं झालं तर मुंबई, ठाणे या परिसरामध्ये मनसेचं एक चांगलं नेटवर्क आहे. त्या नेटवर्कचा फायदा भाजपाला हवा आहे. raj thackeray यांनी स्वतंत्र भूमिका घेऊन लढू नये अशी कदाचित भाजपाची इच्छा असू शकते, कारण असं आहे की ठाकरे या नावाभोवती गुंफला गेलेला त्याच्यामुळे वलय प्राप्त झालेला एक मतदार मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेश या भागात विखुरलेला आहे. हा मतदार ठाकरे या नावाभोवती गुंतला गेलेला असल्यामुळे उद्या कदाचित जर raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे जर स्वतंत्रपणे एकमेकांच्या विरोधात लढले तर साहजिकच हा मतदार त्यांच्याकडेच लक्ष केंद्रित करेल. आपल्याला raj thackeray यांच्यासोबत राहायचं आहे की उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहायचं आहे याची भूमिका घेईल आणि मराठी मतदार प्रामुख्याने या भोवतीच गुंतला गेलेला असल्यामुळे कदाचित इतर पक्ष मागे पडू शकतात याची भाजपाला जाणीव नसेल असं म्हणता येत नाही. म्हणूनच की काय भाजपा आजही प्रयत्न करते की raj thackeray यांनी आपल्यासोबत राहावं. मग हे करत असताना एकनाथ शिंदे यांचं काय असा प्रश्न निर्माण होतो, कारण एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांच्यात फारसं सख्य नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये सदा सरवणकर यांनी उभं राहू नये अशी भाजपाची भूमिका होती, परंतु एकनाथ शिंदे यांनी जिद्दीने सदा सरवणकरांच्या मागे शक्ती उभी केली. भाजपा या निवडणुकीमध्ये अलिप्त राहण्याचा प्रयत्न करत होती, राहिलीसुद्धा. आणि अमित ठाकरे, सदा सरवणकर आणि शिवसेनेचे उमेदवार ते तिघांमध्ये ती लढत झाली आणि अर्थातच अमित ठाकरे यांचा पराभव raj thackeray यांच्या जिव्हारी तर लागला असेलच, परंतु मनसैनिकांनाही नाराज करून गेला असेल. तरीही भाजपाला आजही असं वाटतं की raj thackeray यांना गुडबुक्समध्ये ठेवलं पाहिजे आणि आपल्यासोबतच ठेवलं पाहिजे, कारण मुंबईची निवडणूक लढवत असताना उद्धव ठाकरे यांची ताकद अगदीच टाळून चालणार नाही, म्हणजे त्याच्याबद्दल गांभीर्य न दाखवता ती निवडणूक लढवलीच जाऊ शकत नाही. आज महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची 20 आमदार आहेत, त्यामधले 10 आमदार हे मुंबईत आहेत. मुंबईतला आमदार उमेदवार, आपला शिवसेनेचा उमेदवार हा शिवसेनेच्या ठाकरे या नावाभोवती असलेल्या मतदारांना आकृष्ट करतो आणि हे मतदार ठाकरेंचे की एकनाथ शिंदेंचे की भाजपाचे की इतर पक्षांचे अशी विभागणी होते. हा एक गठ्ठा मतदार उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला म्हणून विधानसभेला 10 जागा आल्या मुंबईमध्ये. ह्या 10 जागा दुर्लक्षून चालणार नाही. त्यामुळेच की काय raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट नाकारून चालत नाही. आता ही भेट अशी संपते न संपते आहे तोवर काही तासात मुख्यमंत्र्यांच्या सागर या शासकीय निवासस्थानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री सुभाष देसाई आणि विधान परिषदेतले अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत, हे तिघेही पोचलेले आहेत. त्याच्याही बातम्या झळकत आहेत. हे असं कसं की raj thackeray भेटून त्या भेटीला काही तास उलटत नाहीत तोवर उद्धव ठाकरे यांच्या गटातले हे तीन महत्त्वाचे लोक तिथे पोचतात. मग या निमित्ताने चर्चा सुरू झाली की हे काय आहे नेमकं. अर्थात मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे खास दूत आहेत, गेली अनेक वर्षे सावलीसारखे त्यांच्यासोबत आहेत, महत्त्वाच्या राजकीय घडामोडीमध्ये सुद्धा ते दिसतात आणि नेहमी असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांना जर काही निरोप द्यायचा असेल, काही घडवून आणायचा असेल, काही महत्त्वाचा संदेश समोरच्या लोकांकडे पोचवायचा असेल तर तो मिलिंद नार्वेकरांच्या मार्फत पोचवला जातो आणि हे अनेकांनी पाहिलेलं आहे आणि ते वास्तव आहे. आज मिलिंद नार्वेकर आमदार आहेत, कदाचित ते म्हणतील मी विकास कामांसाठी भेट घ्यायला गेलो होतो. राजकारण्यांनी भेटीला गेल्यानंतर कोणाची कोणी काय निमित्त सांगावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु अशा भेटीगाठी ह्या सहज उगाच होत नसतात. सुभाष देसाई हे सुद्धा शिवसेनेचे एक महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. उद्धव ठाकरे यांच्या वतीनं जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या केसेस असतात, महत्त्वाच्या काही निर्णय असतात, त्याला सुभाष देसाई हजर असतात. अंबादास दानवे आज विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते आहेत. आणि या भेटीमागचे जर इतर काही पैलू पाहायचे असतील तर दोन गोष्टी आहेत एक महत्त्वाच्या. एक म्हणजे विधानसभेमध्ये शिवसेनेचा विरोधी पक्षनेता बसला पाहिजे ही शिवसेनेची इच्छा असणारच. भास्कर जाधव हे त्यांचे गटनेते आहेत. ते टाळून समजा असं म्हटलं की विधान परिषदेचं काही आहे का, तर विधान परिषदेमध्ये आजही ठाकरे गट अधिकृत की एकनाथ शिंदे यांचा गट अधिकृत हा निर्णय अजून प्रलंबित आहे. राष्ट्रवादीचीही तिथं भांडणं सुरू आहेत, त्याच्या हेअरिंग सुरू आहेत, हा निर्णय अद्याप लागलेला नाही. त्यामुळे या संबंधातली काही घडामोड असू शकते. आणि असं म्हटलं जातं की येत्या काही दिवसामध्ये शिवसेनेचं विरोधी पक्षनेतेपदसुद्धा जाऊ शकतं या सभागृहातलं. काँग्रेसला ते पद हवं आहे, काँग्रेसचे काही सदस्य आहेत तिथे, तर या पार्श्वभूमीवर त्यांच्या या भेटींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या वतीनं नेमका काय संदेश घेऊन हे तिघेजण devendra fadnavis यांना भेटले. राजकारणामध्ये कटुता फार काळ टिकवता येत नाही, राजकारण हे लोकांसाठी केलं जातं, त्यामुळे कुठलाही राजकारणी मी कुणाला भेटणारच नाही, मी कुणाकडे जाणार नाही असं म्हणू शकत नाही. त्यांना एकमेकांना भेटावंच लागतं. आणि devendra fadnavis यांनी अलीकडच्या काळामध्ये काही वेळेला असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे दक्षिणेकडच्या राज्यांसारखं नाही आहे, इथे प्रचंड कटुता असते राजकारणामध्ये, राजकारणी एकमेकांना भेटतसुद्धा नाहीत तिथे, परंतु महाराष्ट्रामध्ये ती संस्कृती नाही असं म्हणून devendra fadnavis यांनीसुद्धा संकेत दिलेले आहेत की आपण तेवढेही ताठर नाही आहोत भूमिकेमध्ये, आपल्याकडूनही नमती भूमिका काही प्रसंगामध्ये घेतली जाऊ शकते. राजकारणामध्ये दोन पावलं मागे जावं लागतं, दोन पावलं पुढेही जावं लागतं. त्यामुळे असाही विषय असू शकतो की उद्या काही त्यांना एकमेकांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदतीची गरज असू शकते. याचा अर्थ उद्धव ठाकरे शिवसेना यांची शिवसेना ही भाजपला समर्थन देणार आणि उघड राजकीय भूमिका घेणार असं म्हणणं फार धाडसाचं ठरेल, कारण आतमध्ये आता खूप खोल दरी आहे दोघांच्यामध्ये. परंतु ही दरी जरी असली तरी आम्ही भेटणारच नाही, आम्ही एकमेकांना कधीच सहकार्य करणार नाही, आम्ही कोणाकडे जाणारच नाही अशी भूमिका दोन्ही पक्ष घेऊ शकत नाहीत. आणि मुख्यमंत्री असं पद आहे, मुख्यमंत्री हे एका पक्षाचे नसतात, ते संपूर्ण राज्याचे असतात. आणि राज्य म्हटलं की तुम्हाला सगळ्या पक्षांना समान वेळ द्यावा लागतो, समान भूमिका घ्यावी लागते. राजकीय भूमिका घेत असताना तेवढी ताठरता बाळगता येत नाही. त्यामुळे या भेटीकडं तितक्याशा नकारात्मक दृष्टीने पाहणंही कठीण आहे. या दोन महत्त्वाच्या घडामोडी आज महाराष्ट्राच्या राजकारणात नेमके काय परिणाम घडवतील हे मात्र आपल्याला आजच कळणार नाही, कारण राजकारणामध्ये झटकीपट काही होत नाही, फक्त पक्षांतर होऊ शकतं, परंतु राजकीय भूमिका घेतल्यानंतर, काही भेटीगाठी झाल्यानंतर त्याचे परिणाम दिसायला काही दिवस जावे लागतात. त्यामुळं raj thackeray यांना भेटल्यानंतर devendra fadnavis यांनी काय प्रस्ताव ठेवला, काही लोकांच्या मते अमित ठाकरे यांना आम्ही राज्यपालांच्या कोट्यातनं आमदार बनवतो असा प्रस्ताव दिल्याची चर्चा काही माध्यमांमधून सुरू आहे. त्याला raj thackeray तयार होतील का हा एक वेगळा प्रश्न आहे. काय सांगता येतं, मंत्रिमंडळात एक जागा रिकामी आहे, मनसेला सोबत ठेवायचंच असेल एक जागा इथे देऊ शकतात मंत्रिमंडळातली. मनसे नाही म्हटलं तरी फेक फॅक्टर आहे, ठाकरे आहे. मुंबई महानगरपालिका काहीही करून भाजपला मिळवायची आहे, कुठलीही शक्यता त्यांना सोडायची नाही. उद्धव ठाकरे यांना म्हणजे नामोल्लेखसुद्धा न करता टाळता, म्हणजे हे या पद्धतीने असं टाळता येत नाही. त्यांचीसुद्धा मुंबईमध्ये ताकद आहे, त्याला शह द्यायचा असेल तर raj thackeray यांना सोबत ठेवण्यासाठी काही प्रस्ताव भाजपा देऊ शकतं. हाही एक विषय पुढच्या काळात कसा पुढे येतो हे पाहावं लागेल. आणि आज उद्धव ठाकरे यांच्या तीन शिलेदारांनी घेतलेली भेटसुद्धा भविष्यात काय राजकीय परिणाम दाखवते आणि काय बदल दाखवते हे सुद्धा पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. आपण हे घडेपर्यंत वाट पाहूया. नंतरच्या भागात आपण याविषयी चर्चा करूया. नमस्कार.